शीतली_थापा महिलेला पोलिसांनी केलेली बेदम पिटाई प्रकरणाची तक्रार आता विभागीय महिला आयोग विभागाकडे करण्यात आली आहे. कालीमाता मंदिर विश्वस्त पीठाधीश्वर श्री शक्ती महाराज आणि महिलांनी शीतली_थापा यांना पोलिसांनी केलेल्या अमानुष मारहाणीची चौकशीची मागणी केली आहे. येथील महिला आयोग अधिकाऱ्याकडे निवेदन सादर करण्यात आले. घडलेल्या मारहाणीची सखोल चौकशी करून दोषींविरुद्ध कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली. मात्र महत्त्वाचं म्हणजे सर्वत्र हा गंभीर विषय चर्चेत असताना याच विभागीय महिला आयोग विभागाला अद्यापपर्यंत जाग का आली नाही, हा सुद्धा एक चर्चेचा विषय बनला आहे. बहुचर्चित ठरलेले शीतली_थापा पोलीस मारहाण प्रकरण आता दूरपर्यंत पोहोचलंय. गाडगेनगर पोलिसांनी चोरीच्या संशयात शीतली_थापा या घरकाम करणाऱ्या महिलेवर थर्ड डिग्रीचा वापर करून अमानुषपणे मारहाण केल्याचे खुद शीतली_थापा यांनी आपल्या प्रतिक्रियेत पोलिसांवर आरोप केले आहेत. आणि आता याच घटनेनंतर सिटी न्यूज चॅनलने घडलेले प्रकरण प्रसारित केल्याने या घटनेवर अनेक राजकीय, धार्मिक, सामाजिक संघटना, महिला संघटनांनी पोलीस मारहाणीचा निषेध व्यक्त केलाय. याच मारहाणीच्या प्रकरणाची राज्य मानव आयोगाने दखल घेऊन संबंधित गाडगेनगर पोलिसांना पंचवीस जूनला खुलासा मागितला. तर दुसरीकडे कालीमाता मंदिर विश्वस्त पीठाधीश्वर श्री शक्ती महाराजसह समाजसेविका रजिया सुलतानासह अनेक महिलांनी सुद्धा या घटनेची दखल घेत विभागीय महिला आयोग विभागाकडे तक्रार निवेदन सादर केले आहेत.
जो मंगलसूत्र की चेन जो गई है वो ताफा दीदी को पुलिस गाडगे नगर पुलिस स्टाफ को पुलिस डिपार्टमेंट को लेके गए और ता, ताफा दीदी घर से उनके सामने वाले के घर पे लाए और वहाँ से उनको गाडगे नगर पुलिस स्टेशन में लेके गए। और वहाँ पे कुछ नहीं होते हुए भी हमारे पुलिस डिपार्टमेंट के कुछ लोगों ने उसके ऊपर बहुत हाना मानी, मुझे बहुत मारे उसको, हाथों पे, पैरों पे, खांधे पे। हालांकि पुलिस डिपार्टमेंट के जेंट्स लोगों ने लेडीज के ऊपर हाथ नहीं उठाना चाहिए। उनका नहीं भी गुनाह होते हुए पुलिस वालों ने अगर ये गुनाह ये गुनाह कर रहे हमारे दीदी के ऊपर, तो ये हम लोगों को सहन नहीं हो सकेगा। और हमारे साथ में महिला मंडल जो है ये सब हमारे सपोर्ट के साथ में है लोग। आज हम यहाँ पे मोटे चौक पे अधिक महिला आयोग अधिकारी के कहने हम लोग यहाँ पे आए। हमने हमारे मंदिर के इस पे हमने लेटर रेट पे इसके ऊपर हमने एप्लीकेशन दिए सभी मिलके।
यावेळी गाडगेनगर पोलिसांनी महिलेला केलेल्या अमानुष मारहाणीची चौकशीची मागणी केली आहे. येथील महिला आयोग अधिकारीकडे निवेदन सादर करण्यात आले. घडलेल्या मारहाणीची सखोल चौकशी करून दोषींविरुद्ध कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली. यावेळी पीठाधीश्वर श्री शक्ती महाराज यांच्यासह समाजसेविका रजिया सुलतान यांनी आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली.
घटना होऊन एक आठवडा झालेला आहे, पण अजूनही या केसमध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई केल्या गेलेली नाही.
मुळातच घटना पूर्णतः खोटी आहे आणि मारण्याचे अधिकार पोलिसांना नाही आहे. वरिष्ठांनी सांगितले आहे की आम्ही याच्यावर कारवाई केलो करू, पण दहा दिवस होऊनही या घटनेमध्ये कुठल्याही कारवाई केल्या गेली नाही. सदर महिलेला खऱ्या अर्थाने न्याय मिळावा या हेतूने शक्तिपीठ शक्तिपीठाच्या सगळ्या महिला सामाजिक जाणीवेतून आम्ही या महिला आयोगाला हे निवेदन देत आहे.